नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. एकीकडे सर्वत्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची लगबग सुरू असतानाच आणि सर्वच राजकीय पक्ष त्या तयारीला लागले असताना दुसरीकडे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्याने आंदोलन करणारे आणि सरकारला सळो की पळो करून सोडणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना एका पक्षाच्या अध्यक्षपदाची ऑफर देण्यात आली आहे. या बातमीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडेंच्या पत्नी करुणा मुंडे यांनी त्यांच्या स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षपदासाठी मनोज जरांगे पाटील यांना ऑफर दिली होती. मनोज जरांगे पाटील यांनी स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्ष व्हावे आणि महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा अशी विनंती करून मुंडे यांनी विनंती केली आहे. करुणा मुंडे यांची पत्रकार परिषदेत नुकतीच ती पार पडली आहे. या पत्रकार परिषदेत बोलताना त्या म्हणाल्या, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे एक निवेदन घेतले होते घेऊन गेले होते. मी त्या निवेदनात म्हटले होते की आपण महाराष्ट्रातील जनतेंना न्याय देण्यासाठी आणि राजकारणात बदल घडवण्यासाठी स्वराज्य शक्ती सेने पक्षाच्या अध्यक्षपद तुम्ही स्वीकारावं असं त्यांनी म्हटले होते. जरांगे भाऊ, आज तुमच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात जनप्रतिसाद आहे, तुमच्याकडे तुमच्यामुळे तुम तुमच्यामुळे तुम्ही माझे निवेदन स्वीकारावे आणि माझ्या पक्षाचे अध्यक्षपद तुम्ही स्वीकारला स्वीकारला पाहिजे. मला पार्टीचे कोणतेही पद नको, कोणतेही तिकीट नको, फक्त तुम्ही स्वराज्य शक्ती सेनेचे अध्यक्षपद स्वीकारा आणि नवनवीन लोकांना संधी देऊन महाराष्ट्रातील जनतेंना न्याय द्यावा अशी विनंती मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली होती, असेही करुणा मुंडे म्हणाल्या. करुणा मुंडेंची ही विनंती मनोज जरांगे पाटील यांनी मान्य केली नाही. जरांगे पाटील यांनी मात्र अत्यंत स्पष्ट भूमिका घेत ही विनंती नाकारली आहे. एक मी एक समाजसेवक आणि समाजकारणी माणूस आहे, मी समाजासाठी लढत आहे असं सांगून मनोज जरांगे पाटील हे अध्यक्षपदाची त्यांनी मागणी नाकारल्याचं बोलले गेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही याविषयी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.